सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरून फ्लाय 91 या विमान कंपनीकडून 26 मे पासून सोलापूर ते गोव्यासाठी विमानसेवा सुरू होणार असून त्यासाठी बुधवार 14 मे पासून कंपनीच्या वेबसाईटवर ऑनलाईन तिकीट बुकिंग सेवा सुरू होणार असल्याची माहिती कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. सोमवार आणि शुक्रवारी गोव्यासाठी विमानसेवा सुरू होणार आहे. दर सोमवारी सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी गोव्यातून सोलापूरसाठी विमान उड्डाण घेणार आहे. सोलापूर ते मुंबईकरिता विमानसेवेतून स्टार एअर कंपनी माघार घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता गोव्यासोबत मुंबईसाठीही फ्लाय 91 कंपनी पुढाकार घेणार आहे. होटगी रोड विमानतळावर फायर स्टेशनचे काम पूर्ण झाले असून डीजीसीएने HPCL कंपनीला विमानतळावर रिफ्युल सेंटर उभारण्यासाठी जागा दिली आहे. रिफ्युल सेंटरचे कामही सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली असून फ्लाय 91 चे अधिकारी 14 मे पासून तिकीट बुकिंग सुरू करणार असून तसेच हे अधिकारी सोलापूरला येऊन जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे.